हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पवित्र श्रावण महिना हा चालू आहे आणि उद्या या श्रावणातील दुसरा सोमवार आहे. श्रावण महिन्यामध्ये सोमवारच्या दिवसाला खूप महत्त्व दिलं जातं, कारण हा दिवस भगवान भोलेनाथांना समर्पित आहे आणि आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवारचं व्रत सुद्धा करत असतो. या दिवशी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा केली जाते, त्यांना शिवामूठ जी आहे तर ती सुद्धा अर्पण केली जाते. तर दुसरा श्रावणी सोमवार आहे आणि त्यामुळे या दिवसाची शिवामूठ आहे ती म्हणजे तीळ. तर आपल्याला तीळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचं आहेत. प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या प्रकारची शिवामूठ असते आणि ती आपण अर्पण करत असतो. तर ही शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपल्याला त्याचं खूप चांगलं फळ जे आहे तर ते प्राप्त होत असतं. आता ही तीळ शिवामूठ आहे तर ही शिवामूठ अर्पण केल्यामुळे आपलं सर्व वाईट कर्म पापातून हे आपल्याला मुक्तता होते. भगवान महादेवांच्या कृपेने आपल्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर होऊन इच्छित मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सुद्धा वास्तुशास्त्रामध्ये, ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या दुसऱ्या श्रावणी सोमवारच्या दिवशी आपल्याला फक्त सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न येणार नाहीत. घराची, मुलाची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. 7 पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधी करायचा आहे. हा जो दिवा आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. हा सकाळीच आपण दिवा लावणार आहोत. हा दिवा लावल्यामुळे आपल्याला कुठलं फळ प्राप्त होतं तर पहा, जर आपण हा दिवा आपल्या घरामध्ये लावला तर आपल्या घरावर म्हणजेच आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येत नाहीत. आपल्या कुटुंबामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदत असते. जर आपण आपल्या घरामध्ये काही अडचणी असतील, काही नकारात्मकता असेल, पितृदोष, वास्तुदोष यासारख्या सर्व अडचणी ज्या आहेत तर या दिव्यामुळे त्या दूर होतात. त्याचप्रमाणे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जात असेल तर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी आणि स्थिर ठेवण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय प्रभावी असा मानला जातो.
त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सतत कलह, भांडणं, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असतील, घरामध्ये आजारपण असेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करू शकता. आता हा उपाय कोणी करायचा आहे तर पहा, घरातल्या स्त्रीने हा उपाय करायचा आहे. पण त्या स्त्रीला जर काही अडचण असेल, मासिक धर्म असेल तर अशा वेळेला दुसऱ्या व्यक्तीने सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. पण तुमच्या घरामध्ये तेवढं पावित्र्य जे आहे तर ते असायला हवं, तरच हा उपाय दुसरा व्यक्ती करू शकतो. जर घरामध्ये पावित्र्य नसेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. तर पहा, तुम्हाला हा उपाय सांगितल्याप्रमाणे सकाळी 12 वाजण्याच्या आतच करायचा आहे. उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. सर्वप्रथम देवघरातल्या देवतांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. त्यानंतर ज्या काही सेवा आणि उपाय आहेत तर ते आपल्याला करायचे आहेत. उपाय करण्यासाठी आपल्याला एक पाठ घ्यायचा आहे आणि तो पाठ आपल्या घरामध्ये पूर्व दिशेला मांडायचा आहे. त्या पाटावरती आपल्याला एक वस्त्र टाकायचं आहे. वस्त्र घेताना काळ्या रंगाचं घेऊ नका. त्याचप्रमाणे या वस्त्राला कुठेही धागे घातलेले आहेत किंवा ते फाटलेलं आहे असं कापड तुम्हाला या पाटावरती टाकायचं नाहीये. स्वच्छ व्यवस्थित चांगलं कापड जे आहे तर ते तुम्हाला या पाटावरती टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा कणकेचा घेता आला तर आवर्जून घ्या, नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही. तुम्ही समई सुद्धा घेऊ शकता किंवा तुम्ही मातीचा दिवा सुद्धा घेऊ शकता. हा दिवा आपल्याला पंचमुखी लावायचा आहे, म्हणजेच 5 मुखाचा दिवा जो आहे तर तो आपल्याला लावायचा आहे. जेव्हा आपण समई वापरतो तर त्या समईमध्ये पंचमुखी असतात, 5 मुखांची ती समई असते. अगदी त्याच प्रकारे आपल्याला हा पंचमुखी दिवा आहे तर तो लावायचा आहे. जर तुम्ही मातीचा दिवा घेतला तर त्यामध्ये तुम्हाला पंचमुखी दिवा लावायचा आहे आणि तुम्ही हा उपाय करण्यासाठी कणकेचा दिवा बनवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यानंतर या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तुपाचा दिवा घरामध्ये लावल्यामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि स्थिर सुद्धा राहत असते. म्हणूनच तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकून हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 21 अखंड तांदूळ घ्यायचे आहे. तुटलेले फुटलेले तांदूळ असायला नकोत, तर असे 21 अखंड तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. यानंतर थोडासा भस्म टाकायचा आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये भस्म असतोच, पण जर तुमच्या घरामध्ये भस्म नसेल तर ती अगरबत्तीचा जो अंगारा पडतो त्याला सुद्धा आपण भस्म असं म्हणत असतो, तर तो थोडासा घेतला तरीही चालेल. या तांदळावरती तुम्हाला म्हणजे 21 तांदळाचे जे दाणे आहेत त्याच्यावरती तुम्हाला हा भस्म टाकून आपल्याला तिथे तो पाटावरती टाकायचा आहे. यावरती हा जो दिवा आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचा आहे. यानंतर काय करायचं आहे तर त्या पाटावरती तांदळाची रास घालायची आहे आणि त्या राशीवरती तुम्हाला हे जे शिवलिंग आहे तर ते ठेवायचं आहे. शिवलिंग ठेवण्याच्या आधी शिवलिंगावरती शुद्ध पाण्याने आणि किंवा दुधाने तुम्हाला अभिषेक हा करायचा आहे आणि यानंतरच हे शिवलिंग या तांदळावरती ठेवायचं आहे. यानंतर या शिवलिंगावरती एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला 108 तिळाचे दाणे घ्यायचे आहेत. पांढरे तीळ असतात तर ते तुम्ही घेऊ शकता किंवा काळे तीळ घेतले तरी सुद्धा चालतील.
यासोबतच तुम्हाला 108 बेलाची पानं घ्यायची आहेत. जर तुम्हाला 108 बेलाची पानं मिळाली नाहीत तर तुम्ही एक बेलाचं पान घेतलं तरी सुद्धा चालेल. यानंतर या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला त्या तिथे पाठावरती बसायचं आहे. बसण्यासाठी तुम्हाला स्वतःला आसन घ्यायचं आहे आणि नाहीतर तुम्ही जी काही सेवा करता तर त्या सेवेचं किंवा त्या उपायाचं फळ हे तुम्हाला मिळणार नाही. ती सगळी सेवा ही धरणी मातेला समर्पित होत असते, म्हणून बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे आणि त्यावरती बसून ही सगळी सेवा करायची आहे. 108 तीळ आणि एक बेलाचं पान तुम्ही जर घेतलेलं असेल तर या सगळ्या वस्तू तुम्हाला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. स्त्रिया असतील तर स्त्रियांनी नमः शिवाय असा मंत्राचा जप करायचा आहे आणि या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. जर तुम्ही 108 बेलाची पानं घेतलेली असतील, 108 तीळ घेतलेली असेल तर तुम्हाला एक बेलाचं पान, एक तीळ घ्यायचा आहे हातामध्ये, ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे, शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. दुसरा तीळ घ्यायचा आहे, एक बेलपत्र घ्यायचं आहे आणि सांगितल्याप्रमाणे ओम नमः शिवाय हा जप करून शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे. असं 108 वेळेला तुम्हाला करायचं आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला शिवलीलामृत याचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला याचं पठण करणं शक्य नसेल तर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर मग तुम्ही श्रवण सुद्धा केलं तरीही चालेल. युट्यूबवरती तुम्ही लावून त्याचं श्रवण करायचं आहे. ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान महादेवांना मनोभावे प्रार्थना करायची आहे. ज्या कामासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे तर ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ द्या असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ही सगळी सेवा करून झाल्यानंतर 2 तासानंतर शिवलिंग आपण तांदळाच्या राशीवरती ठेवलं होतं तर ते तुम्हाला उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये नेहमीच्या जागेवरती तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. पाटावरती असलेल्या या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत आणि दिवा हा तुम्हाला संध्याकाळपर्यंत चालू ठेवायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, या दिव्याखाली जे आपण 21 तांदूळ आणि भस्म ठेवलेलं होतं तर ते काढून तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि दिवा हा स्वच्छ करून तुम्हाला वापरायचा आहे. शिवलिंगाखाली आपण जी तांदळाची रास ठेवलेली होती तर ती उचलून तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायची आहे. बेलाची जी पानं आहेत आणि तीळ आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने अतिशय सुंदर आणि प्रभावी उपाय तुम्हाला उद्या दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे कठीणातील कठीण इच्छा ही तुमची 100% पूर्ण होईल आणि हा उपाय केल्यामुळे तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट विघ्न येणार नाहीत, कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.